मित्रांनो, कोल्हापूरच्या टाउन हॉल परिसरामध्ये आहे आणि तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी आपल्याला एक वीरगळ दिसते. तर वीरगळ आपल्या सर्वांना माहिती आहे की जी युद्धामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सैनिकाच्या स्मृतिप्रित्यर्थ हे शिल्प उभारलं जातं. तर ही वीरगळ खूप सुंदर वीरगळ आपल्याला या ठिकाणी दिसते. तर मित्रांनो, तुम्ही जर व्यवस्थित जर पाहिलं तर या ठिकाणी हा युद्ध प्रसंग दाखवलेला आहे आणि या युद्ध प्रसंगामध्ये या वीराच्या छातीमध्ये या ठिकाणी एक प्रकारे तलवार, त्याचप्रमाणे या ठिकाणी ढाल सुद्धा आहे. तर तलवार या आरपार झालेली तलवार आपल्याला या वीराच्या याच्यामध्ये दिसते. वीराचा मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी सुद्धा भाला घेतलेला सैनिक आपल्याला या ठिकाणी दिसतोय. त्यानंतर वीराचा मृत्यू झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही जर व्यवस्थित जर पाहिलं तर या दोन अप्सरा या वीराला स्वर्गामध्ये घेऊन जात आहे आणि हा स्वर्गारोहण सोहळा या ठिकाणी आपल्याला तो दर्शवलेला आहे. अप्सरा सुद्धा दिसत आहेत. त्याचप्रमाणे स्वर्गामध्ये वीर गेल्यानंतर शिवपिंडीची पूजा करताना वीर दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे योगी सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला बसलेला पाहायला मिळतोय. हा जो पॅनल आहे हा स्वर्ग पॅनल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि वरती चंद्र आणि सूर्य असतात. तर ही खूप सुंदर वीरगळ, त्याचप्रमाणे बाजूला सुद्धा त्याच प्रकारच्या वीरगळ आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रामध्ये या वीरगळ्या आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतात. त्यापैकी मी पाहिलेली सुंदर वीरगळ. धन्यवाद.